पंढरपूर शहरांमध्ये रोजची होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी आपला पदाचा पदभार घेताच अतिक्रमणाचा बडगा हाती घेतला असल्याचं दिसून आलं. गर्दीच्या आणि मेन रोडवर जागोजागी झालेलं अतिक्रमण, दुकानांच्या पुढे व्यावसायिकांनी वाढवलेलं आपले व्यवसाय हे नियमबाह्य असल्याच्या कारणाने काढत असलेले अतिक्रमण हा एकच विषय सध्या पंढरपूर शहरांमध्ये चर्चेचा विषय राहिला गेला आहे. खरं तर यापूर्वी आषाढी वारीच्या तोंडावर दाखवण्यापुरतंच अतिक्रमणाचा बडगा वापरला गेलाय. मात्र नवनियुक्त पदभार घेतलेले मुख्य अधिकारी म्हणजे महेश रोकडे यांनी स्वतः पुढाकार घेत यामध्ये तालुक्याचे उपविभागीय अधिकारी व पंढरपूर शहराचे पोलीस निरीक्षक हेही स्वतः दिवसभर उभे राहून गेल्या 2 दिवसांपासून अतिक्रमणाचा मोकळा श्वास घेण्यात आला आहे. यामध्ये काही ठिकाणी व्यावसायिक व नगरपालिकेचे अधिकारी यांच्यात बाचाबाची देखील झाल्याचं पाहावयास मिळालं. तर काही ठिकाणी मालक, मामा, दादा, काका यांचं देखील फोन मुख्य अधिकारी यांना आले गेलेत. पण हे ऐकणार ते अधिकारी कसले? मुळात सध्याचे मुख्य अधिकारी हे याआधी बारामती शहरांमध्ये रुजू होतं. त्या ठिकाणच्या सेवेत असताना त्यांनी देखील शासकीय नियमाच्या पलीकडे जिथे दादांचं ऐकलं नाही तिथे मालकांचं आणि मामांचं कसं ऐकतील हा देखील प्रश्न उपस्थित राहतोय. सध्याचं अतिक्रमण हा निपक्षपणे होऊन अरुंद रस्ते रुंद होत असते येणाऱ्या भाविकांना मोकळा श्वास घेण्यात यावेत हीच अपेक्षा. तर नागरिकांनी आता नगरपालिकेने अतिक्रमणाचा जसा विषय हाती घेतलाय त्याप्रमाणे पंढरीच्या मुख्य रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत मुख्य अधिकारी यांनी निकृष्ट पद्धतीने होत असलेल्या रस्त्यांविषयी दखल घ्यावी अशी देखील मागणी आता नागरिकांमधून बोललं जात आहे. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.